लग्नानंतर होईलच प्रेम 15 नोव्हेंबरचा प्रोमो. रम्याने ऑफिसमधील एका सहकाऱ्याला मुद्दाम जीवाला चिथवण्यासाठी, ट्रिगर करण्यासाठी सांगितले होते. त्याप्रमाणे तो मुलगा नंदिनीबद्दल अपशब्द बोलतो. नंदिनीबद्दल बोललेले वाईट शब्द ऐकून जीवाला प्रचंड राग येतो. तो त्या मुलाची कॉलर पकडतो आणि त्यांना धमकावत म्हणतो, काय बोललास? यापुढे नंदिनीबद्दल एक शब्द जरी बोललास ना तर इथेच लोळवेन तुला. जीवाला इतका ट्रिगर झालेला पाहून रमा मनातल्या मनात खूप आनंदित होते, कारण तिला वाटते की आता विक्रम जीवाला भरपूर ओरडेल आणि ऑफिसमधून त्याची हकालपट्टी करेल. तेवढ्यात विक्रम तिथे येतो आणि विचारतो, अरे काय काय चाललंय का इथे? काम करायचंच नाही असं ठरवलंयस का तू? दुसरीकडे काव्या अभ्यास करत असताना पार्थ तिच्याजवळ येतो आणि तिला सॉरी म्हणतो. काव्या लगेच आश्चर्याने त्याच्याकडे पाहत विचारते, तुम्ही कशाला सॉरी म्हणताय? यावर पार्थ खूप सुंदर उत्तर देतो. तो म्हणतो, तुम्ही माझी मैत्रीण आहात, त्यामुळे तुमची चूकसुद्धा माझीच झाली ना? पार्थचे हे प्रेमळ आणि सुंदर उत्तर ऐकून काव्या त्याच्याकडे पाहून स्मितहास्य करते. नंतर नंदिनी जीवाला फोन करून कामाबद्दल विचारते. जीवा तिला सांगतो, नंदिनी, माझं केबिन, माझं काम एकदम मस्त चाललंय. वास्तविक जीवाला ऑफिसमध्ये केबिन मिळालेले नसते, पण तो ही गोष्ट नंदिनीपासून लपवतो. नंदिनी त्याला एक महत्त्वाचा प्रश्न विचारते, तुम्ही खरंच खुश आहात का? नंदिनीचा हा प्रश्न ऐकून जीवा शांत गप्प होतो. हाच प्रोमोचा शेवट आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.